लक्ष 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 लक्ष.
कार्यकारी अभियंता कार्यालयात ठिय्या आंदोलन, युवा नेते उबेद शेख यांचा इशारा. मौजे संगमनेर कुरण परेगाव रस्त्याच्या कामाची गुणवत्ता चांगली राहावी यासाठी युवा नेते उबेद शेख व निसार शेख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने पाठिंबा दिला असून यापूर्वीही उबेद शेख यांनी या कामाच्या निकृष्ट दर्जाची तक्रार करून उपकार्यकारी अभियंत्यांना लेखी पत्र दिलं होतं. मात्र 10 ते 15 दिवस उलटूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी आज कार्यकारी अभियंता कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. कार्यकारी अभियंता कार्यालयात अनुपस्थित असल्याने त्यांनी मिसाळ यांना पाठवून संबंधित ठेकेदाराला तात्काळ सूचना देण्यास सांगितलं. या सूचनेनुसार 9 तारखेपर्यंत चांगल्या दर्जाचे काम सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. युवा नेते उबेद शेख यांनी ठाम शब्दात इशारा दिला की जर रस्त्याच्या कामात हलगर्जीपणा केला गेला तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनात नदीम शेख व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
हा अधिकारी लोक, तुम्ही इंजिनियर कोण आहे त्या रस्त्यावर? आम्हाला माहिती द्या, आम्हाला वर्क ऑर्डर द्या आजच्या आजमध्ये. आम्ही मागून मागून तोंडी थकलो. तुम्हाला सांगून एक अधिकाऱ्यांनी संपर्क केला का आमच्या बरोबर?
ठीक आहे, दोनदा झालंय ना, मग येतील ना उद्याच्याला साहेब.
नाही, पण येतील म्हणजे काय? आम्ही अर्ज किती तारखेला, 21 तारखेला अर्ज दिलेला आहे. 21 तारखेला अर्ज देऊन सुद्धा एक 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 तुमचा ऑफिसर भेटायला आले नाही त्या रस्त्यावर. आम्ही सुज्ञ नागरिक, आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मागितले का? कोणाकडून काय मागितलेलं आहे का?
नाही, बरोबर.
आम्हाला फक्त कंट्रोल का चांगलं काम पाहिजे याच्यासाठी आम्ही आलो ना. हा तो भविष्यात तो रोड 5-7 वर्ष बनणार आहे का? पहिले शासनाकडे पैसे नाही आहे, ते कसं तरी 3 वर्षापूर्वीचं काम आहे, आता उरायला तो काम. हा जायला यायला लोकांना किती त्रास आहे. 100% लोकांच्या मणक्याचा प्रॉब्लेम. एक पावसाळ्याचं काम नाही, तो लगेच उकडून जाणार आहे रस्ता. आम्ही काय करणार आहे? हा तुम्हाला सांगून 8-15 दिवस झाले देऊन तुम्हाला अर्ज दिला. मिसाळ साहेबांना स्वतःहून फोन करून सांगितला. तुम्ही म्हणता मिसाळ साहेबांना पहिले येऊन इथं ऍप्लिकेशन दिलं तर उपकार्यकारी अभियंत्याला अर्ज द्या. त्यांना अर्ज दिला, त्यांनी एक सुद्धा फोन केला नाही, चौकशी केली नाही. तो रोडचं काम कसं चालू आहे, काय चालू आहे, तुमचे इंजिनियर कोण नेमलेले आहे त्या रोडवर? अख्खा ऑइल टाकून ते खडी आणलेली आहे, काळा ऑइल टाकून. हा का काम अशी केल्यावर कसं काय चालेल?
एक तर 20 वर्षापासून रस्ता बनेल नाही.
पहिले एक तर 10, 15, 20 वर्षापासून रोडचं काम झालेलं नाही. आपण तुम्ही साहेबांना बोला, वरप्या साहेबांना,
ठीक आहे, ठीक आहे, बोलतो.
वरप्या साहेबांना तुरंत बोला, त्यावर कोणीच हटणार नाही. सगळे सरपंच उपसरपंच सगळे आलेले इथं.
महिन्यात माननीय उपकार्यकारी अभियंता मिसाळ साहेबांना ॲप्लिकेशन केलं होतं का मौजे संगमनेरपासून कुरण ते पारेगावपर्यंतचा रस्त्याचं काम हा अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. तर मी मागच्या 21 तारखेला मी ते काम थांबून त्या कॉन्ट्रॅक्टरला रिटर्न पाठवलं होतं. तर एक 10-12 दिवस, आज जवळजवळ 10-15 दिवस झालेले आहे, पण आम्हाला PWकडून कोणताही संपर्क करण्यात आलेला नव्हता. तर म्हणून आम्ही उपकार्यकारी अभियंत्याला पत्र दिल्यावर सुद्धा आम्हाला काही कारवाई झालेली नाही. ते म्हणतं फक्त क्वालिटी काम करा म्हणून कॉन्ट्रॅक्टरला एक शोकॉज नोटीस पाठवली होती. त्यांनी सांगितलं का त्याचा प्लांट काहीतरी खराब झालेला होता, कारण की त्या खडीमध्ये थोडंही डांबर मिश्रित नव्हता आणि एकदम निकृष्ट दर्जाचं काम त्या रस्त्याचं झालेलं आहे. आता जे काम बाकी राहिलेलं आहे ते क्वालिटी करायचं ह्याच आठवड्यात त्यांनी आम्हाला मिसाळ साहेबांनी, आम्ही कार्यकारी अभियंता वरपे साहेबांकडे आलो होतो ॲप्लिकेशन द्यायला. तर आमच्या गावकऱ्याचे गावकरी सर्व सरपंच आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे होते. आम्ही सगळ्यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं होतं, कारण की वरपे साहेब ऑफिसमध्ये उपलब्ध नसल्यामुळे ते काही कामानिमित्त बाहेर, मग त्यांनी त्यांच्या वतीने त्यांचे PA साहेबांनी आमचा अर्ज स्वीकारला व मिसाळ साहेब त्यांच्या ऑफिसला आले व आम्हाला पूर्ण आश्वासन दिलं त्यांनी का राहिलेलं काम हे क्वालिटीनी करणार आहे. मग जे केलेलं काम आहे त्याची क्वालिटी झालेली नाही आहे, त्यावर बी आम्ही त्यांच्याबरोबर विचारविनिमय केलेला आहे. ते बी काम ते सुधरून घेणार आहे आणि जे खराब काम दिसेल ते ते परत रिन्यू करून नवीन त्याच्यावर करायचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. हे सर्व ऐकून सगळ्या गावकऱ्यांनी हा ठिय्या आंदोलन थांबून घेतलं. आणि जर भविष्यात ह्या आठवड्यात जर काम जर क्वालिटीनी जर केलं नाही, त्यांनी 9 तारखेला काम चांगल्या पद्धतीने करायचं आश्वासन दिलं, तेही काम क्वालिटीने नाही झालं तर आम्ही परत ते काम बंद पाडू, हा इशारा आहे. आणि त्यांना हे वरपे साहेबांना आणि मिसाळ साहेबांना मी एक सूचना देतो की तुम्ही आतापर्यंत ह्या कामाला कोणत्याही इंजिनियरनी फिरकलं सुद्धा नाही आहे. आता पुढचं काम जे बाकी राहिलेलं आहे पारेगावपर्यंत, कुरणपासून तर पारेगावपर्यंत, हा तरी काम क्वालिटीने करावा ही मी त्यांना एक ॲप्लिकेशन पण दिलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही बोलणार नाही, आम्ही डायरेक्ट आता पुढील पार्श्वभूमी ठरवणार आहे जर क्वालिटी काम झालं नाही तर. एवढंच बोलतो, धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.